कळे देऊनी वरदान आपण शाप व्हावे लागते, बाप समजून घ्यायचा तर बाप व्हावे लागते, असं लिहिणारे Vaibhav Joshi आहेत आपले साहेब. तर मी विनंती करतो की अजून एखादी कविता पेश करा.
मी नेहमी कुठल्याही कार्यक्रमात जायचं असेल तर अगदी अलीकडे लिहिलेली रचना सादर करण्याचं धाडस करतो. आज तुमच्या साक्षीने आणि तुमच्या आशीर्वादाने करतो. माझ्या वयाला न शोभणारी गझल आहे की जगाला कल्पना नाही कुणाचा चेहरा आहे, जगाला कल्पना नाही कुणाचा चेहरा आहे, तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. तिच्या नाजूकपणाचे काय मी वर्णन करू मित्रा, तिच्या नाजूकपणाचे काय मी वर्णन करू मित्रा, कळीचा देह आहे अन फुलाचा चेहरा आहे. तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. तिथे म्हणतात सारे की उन्हाळा वाढला आहे, तिथे म्हणतात सारे की उन्हाळा वाढला आहे, इथे तर ओंजळीमध्ये घनाचा चेहरा आहे. तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. सुखाशी बोलताना मी तिचा फोटो पुढे केला, सुखाशी बोलताना मी तिचा फोटो पुढे केला, तसे सुखही म्हणाले हा सुखाचा चेहरा आहे. तिचा हा चेहरा माझ्या मनाचा चेहरा आहे. आणि शेवटचा शेर की अशी सात्विक प्रभा ध्यानस्थ डोळ्यांनीच बघताना, अशी सात्विक प्रभा ध्यानस्थ डोळ्यांनीच बघताना, म्हणावे शंकराने हा उमाचा चेहरा आहे, म्हणावे शंकराने हा उमाचा चेहरा आहे. धन्यवाद.